चालू करू आजचा लाईव्ह. ट्रिपल मुनिया पॅटर्न, सुंदर असा बॉटल ग्रीन कलर, पदर बघा. सर्व माहिती देणार मी एक एक करून, सर्व प्रकारची माहिती या साडीमधली सर्व देणार. सॉफ्ट सिल्क मध्ये ही साडी येणार आहे तुम्हाला. ही साडी तुम्ही घरी वॉश करू शकता, शॅम्पू वॉश मध्ये तुम्ही करू शकता ही साडी. रिच असा पदर आहे, छान असे लटकन सुद्धा दिलेले आहेत यामध्ये, गोल्डन जरीमध्ये आहे. ऑल ओव्हर Butti, पिकॉक Butti आहे, जी पिसारा फुलवलेली मोराने जी आपण Butti आहे ती आहे आणि ही ऑल ओव्हर आहे. एक सारखी Butti फर्स्ट पासून तर लास्ट पर्यंत एक सारखी येणार आहे. त्यामध्ये सुद्धा मीना काम केलेले आहे, जे तुरे आहेत ते मीना काम मध्ये आहे. प्लस तुम्हाला पदर दिसतच असेल, सुंदर असा रिच पदर आहे. कलर कसा वाटतोय, सेल्फ मध्ये कॉम्बिनेशन कसं वाटतंय नक्की सांगायचं आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढायचा आणि आम्हाला सेंड करायचा आहे. या साडीची प्राइस किती असेल?
संकेत सर म्हणताय hi everyone.
फक्त Hi, hello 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 Sanket sir. या साडीची प्राइस आहे 2800 रुपये, 2800 रुपीज ओनली. फक्त 2800 रुपयामध्ये ही सुंदर अशी छान अप्रतिम सुंदर साडी तुमची होणार आहे. जशी साडी लाईव्ह मध्ये दिसते तशी सेम साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. वाट कसली बघताय, स्क्रीनशॉट काढा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिला त्याच्यावर सेंड करा आणि आपली छान अशी साडी बुक करा. आपली वेबसाईट सुद्धा आहे shivshahinetwork.com, ही आपली वेबसाईट आहे, तुम्ही त्यावरही जाऊन सर्च करा. या पॅटर्नचं नाव, मी याला नाव दिलेलं ट्रिपल मुनिया पॅटर्न, तुम्हाला नक्कीच तिथे दिसेल. यातले सर्व कलर्स तिथे उपलब्ध आहेत. आवाज कमी, आवाज आहे मॅम, तरी मी पुन्हा एकदा
संकेत सर म्हणताय आवाज कमी आहे.
ओके, मी आवाज वाढवतो माझा. कलर कसा वाटतोय, कॉम्बिनेशन कसं आहे नक्की सांगायचं आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढायचा आणि आम्हाला सेंड करायचा आहे. या साडीची प्राइस आहे 2800 रुपये. मी साडी पूर्ण ओपन करून दाखवतो. यामध्ये तुम्हाला येणार आहे ऑल ओव्हर Butti, फर्स्ट पासून तर लास्ट पर्यंत एक सारखी Butti येणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला येणार आहे ब्लाऊज पीस हा सेल्फ मध्ये. हे बघा, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला सुंदर असा आपण जी म्हणतो बॉर्डर दिलेली आहे. हे बघा, ब्लाऊज पीस वर सुंदर अशी ब्रॉकेट मध्ये बॉर्डर आहे, जी ऑल ओव्हर तुम्हाला ब्लाऊज दिलेली आहे.
निलिमा जगताप मॅडम म्हणताय हॅलो सर, जॅकेट खूप छान दिसत आहे.
Thank you ma'am, thank you. Hello, सर्वांचे खूप खूप स्वागत Shivshahi Paithani Shivshahi network live मध्ये. तुम्हाला दाखवत आहे मी बीट साडी ट्रिपल मुनियामध्ये. यामध्ये सुद्धा Butti जी आहे ती मीना काम केलेली Butti आहे आणि याची बॉर्डर जी आहे दोन्ही साईडला एक सारखी बॉर्डर आहे.
बॉर्डर जी आहे अप्रतिम सुंदर अशी बॉर्डर आहे. यामध्ये तुम्हाला दोन कलर मध्ये मुनिया आहे, एक ग्रीन जसं साडीचा कलर आहे आणि एक दुसरी रेड मध्ये जी सुंदर असा कलर दिसतो तुम्हाला बॉर्डर मध्ये दिसतच असेल, दिसत नसेल तशी कमेंट करा, क्लिअर करतो आम्ही. हे बघा, जसं मी बोललो ऑल ओव्हर Butti, फर्स्ट पासून तर लास्ट पर्यंत एकसारखी Butti. त्यानंतर तुम्हाला येणार सुंदर असा ब्लाऊज पीस. 2800 रुपये प्राइस आहे, 2800 रुपीज ओनली, 100 रुपये शिपिंग. कसा वाटतोय कलर कॉम्बिनेशन, कसं वाटतंय नक्की सांगायचं आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला सेंड करा. साडीची प्राइस आहे 2800 rupees only. Bottle green colour self मध्ये गोल्डन जरीचं कॉम्बिनेशन आणि पदर तर हा काय रिच पदर आहे, सॉफ्ट सिल्क आहे, तुम्ही घरी वॉश करू शकता, शॅम्पू वॉश तुम्ही करू शकता, रगड़ने का नहीं, सिर्फ धुवाने का और निकालने का. 2800 रुपये साडीची प्राइस आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला सेंड करा. अजिबात चुरगळत नाही, फुगत तर अजिबातच नाही. यामध्ये बघू आपण दुसरा कलर.